अभिनेत्री सारिका म्हणजेच हिंदी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री, सोबतच साऊथ इंडस्ट्रीतील महान अभिनेता कमल हसनची पूर्वाश्रमाची पत्नी आणि अभिनेत्री श्रुती हसनची आई म्हणून तिची ओळख आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, सारिका ही महाराष्ट्रीयन असून ती एका मराठी कुटुंबात जन्मली आहे ती.
नहीं, मैं नहीं मानता।
होय, सारिका ही मूळची सावंत. मात्र तिच्या वडिलांसोबतच्या नात्याची कहाणी एखाद्या सुपरहिट चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाहीये. काय आहे ही कहाणी, चला तर जाणून घेऊयात. चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाने स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या सारिका यांच्या वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष अनेकांना माहिती नाहीये. त्यांचा जन्म 5 डिसेंबर 1960 साली मुंबईत झाला. सारिकाने सिनेसृष्टीत काम करताना ठाकूर असं आडनाव लावलं. मात्र हे आडनाव तिच्या आईकडून आलं होतं. सारिकाच्या वडिलांचं आडनाव सावंत असं होतं. मग ती ठाकूर हे आडनाव का लावत असे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. त्याचं कारण म्हणजे तिचे आई वडील एकत्र राहत नव्हते. सारिकाची आई सारिका लहान असतानाच तिला घेऊन घराबाहेर पडली होती. या घटनेने सारिकाच्या आयुष्यावर एक मोठी पोकळी निर्माण केली. वडिलांची ओळख, प्रेम, आधार हे सारं तिला मिळालंच नाही. आईनेच तिला मोठं केलं, परंतु समाजाच्या दृष्टीने ही परिस्थिती अत्यंत कठीण होती. सारिकाच्या आईला आर्थिक परिस्थितीने झाकोळून टाकलं होतं. वेगळं झाल्यानंतर घर चालवण्याची जबाबदारी फक्त आईवर होती. त्या काळात सारिकाला वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी काम करावं लागलं. ती एक बालकलाकार म्हणून रुपेरी पडद्यावर झळकू लागली. हमराज या चित्रपटात तिचं बालपणीचं काम विशेष गाजलं. मात्र सारिकाला खरी ओळख मिळाली ती 1975 साली रिलीज झालेल्या गीत गाता चल या चित्रपटातून. या चित्रपटात मराठमोळे अभिनेते sachin pilgaonkar देखील मुख्य भूमिकेत होते. हा चित्रपट सुपरहिट ठरला. या सिनेमातून सचिन आणि सारिका यांची जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली. पण इतकंच नाही, खऱ्या आयुष्यात देखील ते एकमेकांच्या प्रेमात पडले. या काळात सारिकाने सचिन यांना आपल्या वडिलांसोबत घडलेली सर्व माहिती सांगितली होती. त्यावेळी सचिन यांनी तिला सांगितलं, आई घेऊन घराबाहेर पडली तेव्हा तू खूप लहान होतीस, त्यामुळे वडिलांविषयी काही ग्रह मनात ठेवू नकोस. तुला जेव्हा त्यांना भेटावंसं वाटेल तेव्हा मला सांग, मी तुला त्यांच्याशी भेट करून देण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे हा माणूस काळा की गोरा तेही मला माहिती नव्हतं, पण तरीही मी तिला ते आश्वासन दिलं होतं. कालांतराने सचिन आणि सारिका यांच्यात काही कारणास्तव ब्रेकअप झालं, मात्र त्यांच्यातली मैत्री कायम राहिली. पुढे जाऊन सारिकाने कमल हासन यांच्याशी लग्न केलं आणि ती चेन्नईत राहायला गेली. त्यानंतर 1991 ते 1992 मध्ये सारिका मुंबईत आली असता त्यांनी सचिन यांना फोन केला आणि त्या म्हणाल्या, तुम्ही मला एकदा सांगितलं होतं की वडिलांना भेटायचं असेल तर मला सांग, मला आता त्यांना भेटावंसं वाटतंय. वडिलांचंही वय झालं असावं, त्यामुळे नंतर कधी भेट होईल की नाही अशी त्यांना शंका वाटत होती. प्रयत्न करतो असं सचिन यांनी आश्वासन दिलं.
पण त्यांचा पत्ता बित्ताही काहीच हातात नव्हता. श्री सावंत हे JJ हॉस्पिटलमध्ये नोकरीला होते असं सारिकाने एकदा सचिन यांना सांगितलं होतं, हे त्यांना आठवलं आणि ते त्या हॉस्पिटलमध्ये फोटोग्राफर म्हणून काम करत असावेत अशी अंधुकशी माहिती सचिन यांच्याकडे होती. सचिन यांनी संजय भालेकर या त्यांच्या सहकाऱ्याला JJ हॉस्पिटलमध्ये चौकशीसाठी पाठवलं. ते कुठल्या विभागात काम करतात, कसे दिसतात याची ना संजयला कल्पना होती ना सचिन यांना. शोधत शोधत ते योगायोगानं थेट सावंतांकडेच पोहोचले. इथे सावंत कोण आहेत माहिती आहे का, त्यांनी विचारलं. सावंत म्हणाले, तुम्ही त्यांचे कोण? संजय भालेकर यांनी उत्तर दिलं, मी त्यांना ओळखतो. अच्छा, कसं काय ओळखता तुम्ही त्यांना, असं सावंतांनी त्यांना विचारलं. संजय म्हणाले, सावंतांनी सचिन पिळगावकरांच्या लग्नाचे फोटो काढले होते असं बिनधास्तपणे त्यांनी ठोकून दिलं. प्रत्यक्षात श्री सावंत हे JJ हॉस्पिटलमध्ये एक्सरे विभागात कामाला होते, त्यामुळे संजयची चोरी पकडली गेली. शेवटी संजय भालेकरांनी त्यांचं खरं कारण त्यांना सांगितलं आणि श्री सावंत यांनी त्यांची खरी ओळख सांगितली. मग त्यांची वेळ घेऊन सचिन यांनी सारिकाशी त्यांची भेट करून दिली. एवढ्या वर्षांनी मुलीला भेटल्यानं त्यांना खूप आनंद झाला. ते तिला घरी घेऊन गेले आणि अनेक आठवणी निघाल्या. आपल्या वडिलांची भेट घेऊन आल्यावर सारिका सचिन यांना भेटून म्हणाली, thank you, फक्त तुझ्यामुळे मला हा आनंद मिळू शकला. मात्र हे कडवट वास्तव देखील लक्षात घेण्यासारखं आहे की ज्या आईने तिला एकटीने मोठं केलं, तिचं करिअर घडवलं, तिच्यावर अपार मेहनत घेतली, त्या आईसोबतच सारिकाचं नातं फारसं सौहार्दपूर्ण राहिलं नाही. काही वर्षांनी दोघींमध्ये इतकं अंतर निर्माण झालं की सारिकाने आपल्या आईला स्वतःच्या घरातून बाहेर काढल्याचीही चर्चा झाली. या घटनेमुळे सारिकावर टीकेची झोड उडाली होती. आईसाठी आयुष्यभर कमावलं आणि शेवटी तिलाच दूर केलं असं बोललं जाऊ लागलं. सारिकाने या सर्व गोष्टींबाबत फारसं कधीही खुलं वक्तव्य केलं नाही. मात्र काही हळूहळू उघड झालेल्या गोष्टींमधून हे स्पष्ट होत गेलं की तिला वाटायचं तिचं बालपण, तिचं शिक्षण आणि तिचं वैयक्तिक स्वातंत्र्य यापैकी काहीच तिला मिळालं नाही. तिचं आयुष्य तिच्या हातात येईपर्यंत अनेक निर्णय तिच्या जागी इतरांनी घेतले होते. वडिलांची भेट ही जणू तिच्यासाठी एक आयुष्यभराच्या ओढीचा पूर्णविराम ठरली, पण आईसोबतचा दुरावा तिच्या आयुष्यात कायमची एक सल बनून राहिली. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.